Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
प्रत्येक गोष्टीला आता भाजप लव जिहाद, कधी वोट जिहाद, प्रत्येक गोष्टीला जिहादला जोडलं जात आहे.
हो, कारण का त्यांना असे कॉपी मास्टर आहेत हे सगळे, हे काही ओरिजिनल नाही. मेड इन इंडिया आणि मेक इन इंडिया याच्यामधला जो फरक आहे, मेड इन इंडिया म्हणजे तुमचं संशोधनाचा भाग आहे, मेक इन इंडिया म्हणजे दुसरं कोणीतरी संशोधन केलं असतं, फक्त तुम्ही हिते करा आणि आमचा स्टॅम्प मारा. त्याच पद्धतीने RSS BJP हे जे आहे आणि हिंदुत्ववादी संघटना जी आहे या कॉपी मास्टर आहेत. त्यांच्याकडे जिहादला मराठी शब्द नाही, हिंदी शब्द नाही, म्हणून मुसलमानाचा शब्द त्यांनी <laughs> मुसलमानाचा शब्द जो आहे तो घेतला आणि आता हिंदू धर्मामध्ये त्याचा समावेश केला की हिंदू जिहाद.
सर एक शेवटचा प्रश्न, विधानसभेत काय परिस्थिती राहील?
मी असं म्हणतोय की फ्रॅक्चर्ड मॅन्डेट राहील यावेळेस, कोणालाही बहुमत मिळणार नाही. बहुमत मिळण्याची जी शक्यता आहे ती OBC संघटना आणि वंचित बहुजन आघाडी जी आहे, OBC एका बाजूला गेले तर मी असं म्हणतो की एका पक्षाचं सरकार येईल. OBC एका बाजूला गेले नाहीत तर फ्रॅक्चर मॅन्डेट येईल अशी परिस्थिती आहे.
वंचितची काय भूमिका राहणार सर?
आम्ही असं जरांगे पाटलाच्या मागणीला विरोध करतो आणि OBCची जी मागणी आहे की मराठा समाज OBCच्या आरक्षणामध्ये नसला पाहिजे, त्याला पाठिंबा आहे आमचा पूर्णपणे. आणि आज असताना वंचित बहुजन आघाडी OBCचं नेतृत्व करते. हमले होतात आहेत तिथे आम्ही आहोत. आरक्षण संपवण्याचा मार्ग आहे त्याला आम्ही असं चॅलेंज करतोय, करणार नाही. आता OBCने वंचितच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभं राहिलं पाहिजे हे त्यांना आम्ही आवाहन करतो.
वंचितचे किती आमदार विधानसभेत दिसतील?
OBCने मतदान दिलं तर डबल फिगरमध्ये, ट्रिपल फिगरमध्ये दिसतील, ते OBCने ठरवायचं आहे.